तुम्ही चुकीचं अभ्यंग स्नान करताय. खरं तर अभ्यंग स्नानाची पद्धत थोडी वेगळी आहे. या पाच स्टेप फॉलो करा, मग होईल तुमचं परफेक्ट अभ्यंग स्नान. तर स्कंद पुराणात याची डिटेल प्रोसेस सांगितली आहे. यासाठी सगळ्यात आधी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठावं लागतं. साधारण साडेचार ते सहा या वेळेत हे स्नान केलं जातं. हा दिवस असतो नरक चतुर्दशीचा. यामध्ये सगळ्यात पहिली स्टेप ही असते की स्नान करण्याच्या आधी तुम्हाला एक पॉझिटिव्ह संकल्प करायचा असतो आणि हे झालं की तिळाचं तेल थोडंसं कोमट करून संपूर्ण शरीराला लावायचं असतं. आता हे कसं लावायचं हे नीट ऐका. सुरुवात करायची डोक्यापासून, मग मान, मग खांदे, मग पाठ, हात आणि मग सर्वात शेवटी पाय. सर्व भागांवर तेलाने मालिश करायची असते आणि मालिश करत असताना तुमच्या आवडतीचा मंत्र म्हणायचा असतो आणि हे तेल किमान अर्धा तास तरी मुरून द्यायचं असतं. यानंतर बेसन, हळद, लिंबाचा रस, थोडं दूध हे सगळं मिक्स करायचं, म्हणजे तयार होतं घरचं बनवलेलं उटणं. ते हळूहळू शरीरावर रगडायचं असतं आणि मग येते ह्याची शेवटची प्रोसेस, रॉयल बाथ. यामध्ये कोमट पाणी घेऊन स्नान करायचं असतं आणि नंतर छान नवीन कपडे घालून दिवा लावून देवाला नमस्कार करायचा असतो. ही आहे अभ्यंग स्नानाची संपूर्ण पद्धत. उटणं लावायची फक्त ऍक्टिंग करून चालत नाही. तुम्हाला माहितीये या अभ्यंग स्नानामुळे काय काय फायदे होतात? या स्नानामुळे आपली लिम्फॅटिक सिस्टम ऍक्टिव्ह होते, सगळे टॉक्सिन्स बाहेर पडतात, बॉडी डिटॉक्स होते, त्वचा ग्लो करते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शरीरावरची सगळी धूळ आणि डेड स्किन निघून जाते आणि मग स्किनवर नॅचरल ग्लो येतो. कसली रॉयल अंघोळ आहे राव ही. चला आता हा व्हिडिओ माझ्या भावाला सेंड करते, त्या निमित्ताने का होईना तो आंघोळ करेल. हं.